Hello, Namaste all, fitness coach Sarika here. स्वागत आहे तुमचं Sarika's life fitness food fun आणि फॅमिलीमध्ये. उन्हाळा सुरू आहे आणि आता मार्केटमध्ये आंबे पण दिसायला सुरुवात झाली आहे. अगदी आता एक दोन आठवडे गेले की अजून जास्त सगळीकडे आंबे दिसायला सुरुवात होतील. उन्हाळा म्हटलं की आपल्याला सगळ्यात जास्त एक्साइटमेंट असते ती म्हणजे आंबे खायची, पण वजन पण कमी करायचे असते. आंबे खायचा मोह सुटत नाही. आंब्यामध्ये तर जास्त शुगर आणि खूप साऱ्या कॅलरीज असतात, आपल्याला वजन पण कमी करायचं असतं. मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं, आंबा खायचा पूर्ण बंद करायचा की केव्हा खायचा, किती खायचा, कसा खायचा, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पाहायचा आहे की जर तुम्हाला आज या सीझनमध्ये आंबे पण खायचे आहेत, वजन पण कमी करायचं आहे, या सगळ्यांसाठी खूप युजफुल माहितीपूर्ण असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आंब्यामध्ये शुगर ही खूप जास्त प्रमाणात असते, पण त्याच्यासोबत त्याच्यामध्ये बरेचसे न्यूट्रिशन पण असतात, जसं की vitamin A, vitamin C, iron, copper, potassium. त्यामुळे एक सीजनल फ्रूट म्हणून आंबा खूप छान आहे. सोबतच साल्ट फ्री, कोलेस्टेरॉल फ्री, शिवाय फॅट फ्री, आणि म्हणून आंबा खूप छान फ्रूट आहे. म्हणून मात्र कितीही प्रमाणामध्ये कुठल्याही फॉर्ममध्ये सकाळ, संध्याकाळ, दुपार अनलिमिटेड खाणं हे मात्र चुकीचं आहे. वजन कमी करायचं आहे आणि आंबा खायचा आहे तर तो पोर्शनमध्ये खाणं, मॉडरेटमध्ये खाणं हे खूप महत्त्वाचं. अगदीच वजन कमी करत असताना, कुठलाही डाएट फॉलो करत असताना कुठला एखादा पदार्थ खाऊच नाही असं नाही, पण जो प्रत्येक पदार्थ आहे हा मॉडरेट आणि पोर्शन कंट्रोलमध्ये खाण्याशिवाय आपण केव्हा काय किती खातोय हे पाहणं खूप गरजेचं आहे. सेम हेच आंब्याच्या बाबतीतही आंबा खायचा पूर्णच बंद करायचा का, खायचाच नाही का, वर्षातून एकदाच येतो. या बाबतीत बघायचं झालं तर तसं तर आपल्याकडे सगळेच सण हे वर्षातून एकदाच येतात आणि हे सगळे सण वर्षभर चालू असतात. तर प्रश्न येतो की मग डाएट रुटीन फॉलो कधी करायचं? तर ह्या सगळ्यांमध्ये वजन कमी करायचं आहे आणि हे सगळं एन्जॉय करायचं आहे, खायचं आहे, तर ह्याच्यामध्ये मॉडरेशन, पोर्शन कंट्रोल हे खूप महत्त्वाचं आणि हे कसं करायचं हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात आधी आपण पाहूयात की एक मीडियम साईजचा, मॉडरेट साईजचा जो आंबा आहे याच्यामध्ये जवळपास 150 इतक्या कॅलरीज असतात. आंब्याचे फायदे काय काय आहेत, तर सगळ्यात आधी एक सीजनल फ्रूट म्हणून हे खूप छान चांगलं फळ आहे. याच्यामध्ये सगळ्यात अगोदर डायजेशन इम्प्रूव्ह होतं, याच्यामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये फायबर आहे तर त्याच्यामुळे डायजेशन इम्प्रूव्ह होतं. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट हे चांगल्या प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे इम्युनिटी सुधारायला मदत होते. व्हिटॅमिन ए आहे की ज्याच्यामुळे हे डोळ्याचं आरोग्य सुधारायलाही मदत होते. अलीकडे ऑनलाईन आणि स्क्रीन टाईम हा जास्त आहे तर त्याच्यामुळे डोळ्याच्या तक्रारी सुरू झालेल्या आहेत, तर त्याच्यामुळे लहान मुलं आणि सगळ्यासाठी मॉडरेट आणि पोर्शन कंट्रोलमध्ये आंबा खाणं हे खूप चांगलं आहे. सोबतच आंब्यामध्ये पेक्टिन नावाचं एक एन्झाईम आहे की ज्याच्यामुळे शरीरातील बॅड कोलेस्टेरॉल कमी व्हायला मदत होते. सोबत त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन ए आहे की ज्याच्यामुळे स्किन हेल्थ आणि हेअर हेल्थ सुधारायलाही मदत होते. म्हणजे एवढे सगळे बेनिफिट्स आपल्याला हवे असतील. आंबा खायचा आहे, वजनही वाढू द्यायचं नाही आहे. प्रत्येक पदार्थ आणि प्रत्येक फळांचे काही विशेष आणि चांगले असे गुणधर्म असतात आणि त्याच्यातील आपल्याला चांगले गुणधर्म घ्यायचे आहेत. म्हणजे तो आपल्याला पोर्शनमध्ये आणि मॉडरेटमध्ये खायला हवा. कुठलाही पदार्थ जर आपण अतिप्रमाणात खाल्ला तर त्याचा आपल्या शरीराला त्रास होतो. सो डाएटमध्ये मॉडरेशन is की. कुठलाही पदार्थ जर आपण मॉडरेट आणि पोर्शनमध्ये खाल्ला तर त्याच्यामधील जे चांगले गुणधर्म आहेत तेही आपल्याला मिळतात आणि आपल्या शरीराला कोणताही त्रासही होत नाही. येस, तर आंब्याचे एवढे फायदे आहेत. आंबा हा सीजनल फ्रूट आहे, वर्षातून एकदाच येतो. वजन कमी करत आहे तर खायचा आहे की नाही, तर या प्रश्नाचं उत्तर हे येस असं आहे. फक्त पोर्शनमध्ये खायचं आहे, प्रमाणामध्ये खायचं आहे. आंब्यामध्ये हीट पण असते, त्याच्यामुळे जर अतिरेक जास्त प्रमाणामध्ये खाल्लं तर इनडायजेशन किंवा पोट फुगणे असे त्रास होऊ शकतात. आपण वजन कमी करत आहोत आणि डाएट फॉलो करत आहोत तर हे महत्त्वाचं आहे की आपले जे सगळे पदार्थ आहेत आपण हे मॉडरेटमध्ये आणि पोर्शन कंट्रोलमध्ये खातो आहे. याचे दोन बेनिफिट्स होतात की एकतर आपल्याला खाल्ल्याचं समाधान मिळतं, प्रत्येक गोष्ट खाल्ल्याचं समाधान मिळतं आणि आपला डाएटही डिस्टर्ब होत नाही. म्हणजे काय, तर आपण कित्येक दिवस वजन कमी करण्यासाठी कष्ट करतो आहे आणि एका महिन्यामध्ये जर तुम्ही जास्ती खूप आंबे खाल्ले लिमिटपेक्षा तर तुम्ही जी केलेली सगळी मेहनत आहे ही वाया जाऊ शकते. सो खायचं आहे पण पोर्शनमध्ये घ्यायचं आहे. आता आपण पाहूयात की आंबा खाण्यासाठी बेस्ट टाईम कुठला, तर मिड मॉर्निंग स्नॅक हा आंबा खाण्यासाठी बेस्ट टाईम आहे. मिड मॉर्निंग स्नॅक म्हणजे काय, तर सकाळचा नाश्ता ब्रेकफास्ट आणि दुपारचं जेवण याच्यामधला जो टाईम आहे तर हा आंबा खाण्यासाठी बेस्ट टाईम आहे. पण जनरली आपल्याला सवय असते की जेवण झाल्याच्या नंतर आंबा खाणं आणि जेवण झाल्याच्या नंतर अगदीच कुठलाही पदार्थ, आंबा असेल किंवा गोड पदार्थ असेल तर हे खाणं म्हणजे ते बॅड आणि वर्स्ट टाईम आहे. कारण जेवणाच्या नंतर कुठलाही गोड पदार्थ किंवा आंबा जेव्हा आपण खातो तेव्हा त्याच्यातील शुगर, साखरेचं जास्तीत जास्त ब्लडमध्ये ॲब्सॉर्ब होतं आणि ज्याच्यामुळे वजन वाढते आणि आपण नेमकं हे चुकीचं करतो, जेवणाच्या नंतर गोड खाणं किंवा आंबा खाणं. त्याच्यामुळे दुपारचं जेवण किंवा रात्रीचं जेवण याच्यानंतर कुठलाही गोड पदार्थ किंवा आंबा खाणं हे अवॉइड करा. रिकाम्या पोटी खाणं किंवा मधल्या वेळामध्ये खाणं हे बेस्ट, कारण जे सगळे फायदे आणि गुणधर्म आंब्यापासून मिळणार आहे ते जास्तीत जास्त मिळतील. कारण रिकाम्या पोटी याच्यातले जे सगळे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स हे चांगले ब्लडमध्ये, बॉडीमध्ये चांगले ॲब्सॉर्ब होतात आणि याच्यापासून मिळणारे सगळे फायदे मिळतात. त्याच्यामुळे आंबा खाण्यासाठी बेस्ट टाईम कुठला, तर मिड मॉर्निंग स्नॅक म्हणजे सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण याच्यामधला टाईम किंवा अगदी इव्हिनिंग स्नॅकमध्ये सुद्धा तुम्ही आंबा घेऊ शकता, म्हणजे दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण याच्या मधल्या वेळामध्ये. आता पाहूयात की आंबा खायचा किती, किती प्रमाणामध्ये घ्यायचा. काही लोकांना अगदी रोजच आठवड्यातील प्रत्येक दिवशीच आंबा खायला हवा. काही लोकांना 2 ते 3 वेळा आठवड्यातून खायला हवा. ज्यांना आठवड्यातून 2 ते 3 वेळा आंबा खायचा आहे तर असे लोक मिड मॉर्निंग मधल्या वेळामध्ये एक मीडियम साईजचं आंब्याचं फळ म्हणजे 150 कॅलरी जवळपास असतील तर असं मध्यम आकाराचं फळ तुम्ही मधल्या वेळामध्ये खाऊ शकता. आणि ज्या लोकांना रोजच आंबा खायचा आहे असे लोक मधल्या वेळामध्ये 1 ते 2 फोडी तुम्ही पोर्शन कंट्रोलमध्ये घ्यायचं आहे, 1 ते 2 फोडी तुम्ही घेऊ शकता. जेवणानंतर कधीही आंबा खाऊ नका. जेवणानंतर आंबा खाणं अवॉइड करा, कारण याच्यामुळे ब्लडमध्ये जास्तीत जास्त शुगर ॲब्सॉर्ब होऊन वजन वाढू शकते. तर त्याच्यामुळे जर का तुम्ही पोर्शन कंट्रोल आणि मिड मॉर्निंग मधल्या वेळामध्ये जर आंबा खाल्ला तर तुम्ही आंबा खाल्ल्याचं समाधान एन्जॉय कराल आणि तुमचं वजनही कमी होईल. याच्यासोबत हे पण लक्षात ठेवा की तुम्ही जो पण पोर्शन घेताय तर तो घाईघाईमध्ये न खाता सावकाश एन्जॉय करत खा की तुमच्या ब्रेनला ते रिकग्नाईज होईल आणि तुम्हाला ते खाल्ल्याचं समाधान होईल आणि सोबत वजनही कमी होईल. जनरली अजून एक पाहायला मिळतं की बरेच लोक हे उन्हाळ्याच्या पूर्वीपासून वेट लॉस रुटीन फॉलो करत असतात, चांगलं रुटीनही फॉलो करतात, रिझल्ट पण व्यवस्थित असतो. उन्हाळा येतो, आंब्याचा सीझन सुरू होतो आणि विचारतात की मॅडम आता आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे तर एक महिना डाएट बाजूला ठेवला तर चालेल का? तर नो, तसं होत नाही, कारण कन्सिस्टन्सी ही डाएटमध्ये खूप महत्त्वाची आहे. तुमच्या प्रॉपर रिझल्ट येण्यासाठी, प्रॉपर वजन कमी होण्यासाठी कन्सिस्टन्सीने डाएट फॉलो करणं आणि सगळ्या गोष्टी फॉलो करणं हे खूप महत्त्वाचं आहे. सीझननुसार डाएटमध्ये होणारे किंवा इतर होणारे जे चेंजेस आहेत ते कसे करायचे, किती करायचे हे जर का तुम्हाला कळालं तर तुम्ही ऑल टाईम तुमचा जो डाएट आहे हा मेंटेन करू शकता आणि सोबत तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता, शिवाय फिटनेसही मेंटेन करू शकता. सो फक्त तुम्हाला कळायला पाहिजे की सीझननुसार डाएटमध्ये किती आणि कसे चेंजेस करायचे आणि हे एकदा कळालं की कुठलाही सीझन असो तुम्ही डाएट रुटीन हे व्यवस्थित फॉलो करू शकता. वजन कमी करत असताना कुठलीही गोष्ट ही पोर्शनमध्ये, साईजमध्ये घेणं हे खूप महत्त्वाचं. अजून एक, कुठलीही गोष्ट आपल्याला आवडली किंवा एखाद्या पदार्थामध्ये कमी कॅलरी आहे, जसं की सूप घेतोय तर सूपमध्ये कमी कॅलरी आहे तर किती घेतलं तर चालेल ना, 2-3 बाउल मी घेऊ शकतो. तर असं नाही, वजन कमी करत असताना कुठलाही पदार्थ तुम्ही घेत असाल तरी तो पोर्शनमध्ये घेणं हे खूप महत्त्वाचं आणि आंब्याच्या बाबतीतही तेच लक्षात ठेवायचं आहे. आता आपण पाहिलं की आंबा हा कधी घ्यायचा, किती प्रमाणामध्ये घ्यायचा, याच्यासोबतच कुठल्या फॉर्ममध्ये तो घेऊ नये हेही खूप महत्त्वाचं, हे आपण आता पाहूयात. आंबा म्हटलं की आंब्याचा ज्यूस आला, आंब्याचं मिल्कशेक, आंब्याचा आमरस किंवा कैरीचं फणं, तर हे वेगवेगळ्या फॉर्ममध्ये बनवलं जातं. मग तो मिल्कशेक असू दे किंवा ज्यूस असू दे किंवा आमरस असू दे, याच्यामध्ये एक्स्ट्रा ॲडिशनल शुगर ॲड केली जाते. आंबा हा नॅचरली गोड असतो, त्याच्यामध्ये शुगर असते, सो अजून ॲडिशनल एक्स्ट्रा शुगर ॲड करायची गरज नसते. सो ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये त्याच्यातले जे एक्स्ट्रा फायबर्स असतात हे निघून जातात कारण आपण ब्लेंड करतो आणि या सगळ्यामध्ये आपला पोर्शन कंट्रोलही लक्षात येत नाही आणि परिणामी आपलं वजन वाढत जातं. आंब्याचा शेक, ज्यूस किंवा आमरस जे पण काय असेल तर या फॉर्ममध्ये न घेता होल फ्रूट या फॉर्ममध्ये घ्या. तुम्ही जर वजन कमी करत असाल की त्याच्यामधून तुम्हाला सगळे न्यूट्रिशन्स मिळतील, चांगले फायबर मिळतील, त्याच्यामुळे तुम्ही आंबा एन्जॉयही कराल आणि सोबत तुमचं वजनही वाढणार नाही. अजून एक असंही घडतं की आमरस म्हटलं की मग त्याच्यासोबत पुरी आली, शुगर आली, दूध आलं आणि ह्या सगळ्यांमध्ये कॅलरीज वाढत जातात आणि कधी वजन वाढलं हे लक्षातच येत नाही. आपण म्हणतो की मी खूप थोड्या प्रमाणात घेतलं, एवढंच घेतलं, पण माझं वजन वाढलं, तर ही शंका तयार होते. त्याच्यामुळे या फॉर्ममध्ये, ज्युसेस फॉर्ममध्ये न घेता नेहमी आंबा खात असताना होल फ्रूटमध्ये घेणं प्रिफर करा जर तुम्ही वजन कमी करत असाल. अजून एक कैरीचं पन्हं, जर का तुम्ही याच्याकडे एक वेट लॉस ड्रिंक म्हणून बघत असाल तर घेऊ नका. कधीतरी घ्यायला हरकत नाही, जसं की कधीतरी तुम्ही जंक फूड घेता किंवा कधीतरी चीट मील घेता, जस्ट लाईक, कारण कैरी ही आंबट असते आणि याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये शुगर आणि गूळ ॲड केलेला असतो, तर त्याच्यामुळे तुम्ही जर हे घेतलं तर वजन वाढू शकते. त्यामुळे रेग्युलर वेट लॉस ड्रिंक म्हणून न घेता कधीतरी तुम्ही घेऊ शकता पोर्शन कंट्रोलमध्ये थोड्या प्रमाणामध्ये, जस्ट आंब्यासारखंच. आता ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुम्ही आंब्याचा सीझनही एन्जॉय कराल, तुमचं डाएट रुटीनही व्यवस्थित फॉलो होईल आणि तुमचं वजनही व्यवस्थित कमी होईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या खूप साऱ्या फ्रेंड्ससोबत. लवकरच भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. आंबा एन्जॉय करा आणि वजनही वाढू देऊ नका. Thank you.